नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आता स्लॅबवर आलो आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या गावावर पडणारा पाऊस दाखवणार आहे संपूर्ण व्हिडिओमध्ये. फक्त तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि गावाकडल्या पावसाचा आनंद घ्या. तर चला, थोडा वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता वाजलेत दुपारचे चार आणि चार वाजता तुम्ही पाहू शकता कसलं आभाळ आलंय, सगळं काळं झर अशी ढगं झालीत आणि पाऊस चालू आहे तिकडं, हे पाहू शकता. सध्या मी आता घराच्या स्लॅबवर आहे आणि हे आभाळ आभाळ म्हणण्यापेक्षा इकडं पाऊसच आलाय, हे पाहू शकता. इकडं काहीच नाही, पूर्ण आभाळ असं काळं झर झालंय. तर पाहू शकता आता पाऊस चालू झालायच, पावसाला सुरुवात झाली आता. आणि हे पाहू शकता स्लॅबवरून मी खाली आलोय. आता हे घरासमोरच दृश्य आहे तुम्ही जे बघताय ते.
कारण खूप भयानक आभाळ आलं होतं आणि पाऊस तर एकशे एक टक्का येणारच होता आणि आला सुद्धा पाऊस. हिर कसला खतरनाक पाऊस पडायला लागलाय पाहू शकता. तर मंडळी जस्ट आताच पाऊस उघडलाय आणि उघडल्या उघडल्या मी स्लॅबवर आलोय, तरी सुद्धा पाहू शकता तुम्ही किती आभाळ आले गच्च भरून, सगळं असं म्हणजे काळं झर झालंय आभाळ. आणि हे पाहू शकता इकडं पाऊस चालू आहे, हे जे इकडे दिसायले पांढरं ते सगळा पाऊस चालू आहे इकडं. आणि हे स्लॅबवर पाहू शकता सगळीकडे पाणीच पाणी झालंय. आणि हे गाव. तर मित्रांनो, पावसानं खूप छान असं वातावरण निर्माण केलंय. फक्त साडेचारच वाजलेत, अजून काही दिवस वगैरे मावळला नाही आणि चार वाजता पावसाला सुरुवात झालेली आहे. तर पाहू शकता कसलं छान असं म्हणजे वातावरण निर्माण झालंय, सगळीकडे पाऊसच पाऊस आणि आभाळ प्रचंड आलंय. कुठं सुद्धा तुम्हाला म्हणजे दिवस दिसणार नाही. तर मंडळी तुमच्या इकडे पण असाच पाऊस सुरू आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. तर पावसामध्ये भिजायला तुम्हाला आनंद वाटतो का, मजा येते का? कारण हे लहानपणी वाटायचं, आता काही वाटत नाही. आता सध्या पाऊस चालू आहे आणि मी पावसामध्येच आहे, मला थोडा आनंद वाटायच लागलाय. पण खाली नक्की कमेंट करून सांगा तुमच्या इकडे पण पाऊस वगैरे चालू आहे का, आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर पाऊस अजून थोडा म्हणजे आलाय, पावसाची स्पीड वाढली आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर हे पाहू शकता अजून खूप आभाळ आलंय आणि सध्या पाऊस हे आमच्या इकडं परळी वैजनाथकडं जोरात चालू आहे. हे पाहू शकता आभाळ कसं आलंय काय नाही ते. तर मंडळी चालतंय, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आज आपण इथंच थांबूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.